नमस्कार, हे वागणं बरं नवं या एपिसोडमध्ये मी शर्वरी आपलं स्वागत करते. तुम्हाला माहिती आहे, आता लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. ऑलरेडी नेत्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय, निवडणुका येणार आहेत म्हणून. तर काही ऑलरेडी बाशिंग बांधून उभे आहेत, पण ते फक्त नेतेपद दाखवण्यासाठी. परंतु जे ज्वलंत प्रश्न आहेत, ज्या ज्वलंत अडचणी आहेत, ज्वलंत प्रश्न आहेत, त्याच्याकडं मात्र हे गुडघ्याला बांधलेल्या नेत्यांचं बिलकुल लक्ष नाही. अगदी निवडणुका आल्यानंतर भले मोठे जाहीरनामे, स्वच्छ पाणी, सुंदर सांगली असे एक ना अनेक वचनं आणि वादे करणारे नेते आता मात्र not reachable आहे. काही दिवसात पुन्हा येतील, कारण आता कार्यक्रमच आहेत निवडणुकांचे. असो, आता सध्या सांगलीत मोठी समस्या आहे ती म्हणजे अपुरा पाणी पुरवठा, गढूळ पाणी पुरवठा. 2-2 3-3 दिवस पाणी येत नाही आणि या अत्यंत नाजूक विषयाकडं नेत्यांना द्यायला वेळ नाही. गेले एक दिवस आड पाणी येतंय बऱ्याच ठिकाणी, तर 2-2 दिवस घनश्यामनगर असेल, विकासनगर, चिंतामणी नगर या परिसरात पाणी पुरवठा अपुरा आहे. आणि विधानसभा आणि लोकसभाच्या पार्श्वभूमीवर असणारे जे नेते आहेत ते कोम्यात आहेत. नागरिक हो, आपल्या समस्या असतील तर थेट माझ्यापर्यंत पोहोचवा. पाणी याचं योग्य नियोजन करायला महानगरपालिका चुकते आहे का, की त्याचा पाठपुरावा करायला ही नेते मंडळी कमी पडतायत? जाहीरनाम्यात त्यांचा हा मुद्दा नव्हता का? असे अनेक प्रश्नांसंदर्भात तुम्हाला आता माझ्याशी थेट बोलायचं आहे. खाली दिलेल्या नंबरवर तुम्हाला तुमच्या समस्या कळवायच्या आहेत. आणि नेते हो, आता उघडा डोळे, बघा नीट. आणि दर्शक हो, आता बिंदास्त बोला. नमस्कार, मी शर्वरी.